नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कशा आहात तुम्ही सर्वजण? जय महाराष्ट्र. तर RR classes या चॅनलवरती तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण शिकणार आहोत इयत्ता दहावी मधील भाग एक यामधील सराव संच एक पॉईंट दोन. मग यामध्ये सर्व आहे आलेख. आलेख जर म्हटलं तर थोडंसं विद्यार्थ्यांना भीती वाटते, थोडंसं अवघड पार्ट वाटतो, पण ते पार्ट मी अवघ्या साध्या आणि सरळ भाषेमध्ये तुम्हाला समजेल अशा भाषेमध्ये शिकून मी तुमचे काही डॉक्युमेंट, तुमचे जे काही डाऊट्स आहेत ते सगळे डाऊट्स मी क्लिअर करणार आहे. तर कुठं जायचं नाही, व्हिडिओ संपेपर्यंत बघा आणि जे काही डाऊट्स असतील तुमचे ते क-, या, याच्यावरती या जे काही चॅनल आहे किंवा ह्या व्हिडिओच्या, अ, कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकता. तर कुठं जायचं नाही, तर व्हिडिओ कंटिन्यू बघा. ओके, मग आपल्याला काय, काय बघायचं रे यामध्ये? एक सामायिक समीकरणे आहेत आणि ते आलेखाने सोडवायचे आहेत. ओके, एक सामायिक समीकरण ओळखायचं कसं, कसं ओळखायचं? एक एक्स आणि दोन वाय, म्हणजे एक्स आणि वाय असे दोन काय ते व्हेरिएबल्स आहेत, दोन चल आहेत आणि या चलचा जो काही पॉवर आहे तो पॉवर एक असायला पाहिजे, त्यावेळेस एक सामायिक समीकरणे तयार होत असतो. मग इथं एक्स, इथं पण वाय, इथं पण एक्स आणि इथं पण वाय आहे आणि दोन व्हेरिएबल असल्यामुळे या दोघांची कोटी किती आहे, एक असायला पाहिजे आणि त्यावेळेस एक सामायिक समीकरणे आहेत. मग आता यावरून काय करायचे, आपल्याला आलेख सोडवायचा आहे आणि आलेख सोडत असताना आपल्याला कमीत कमी दोन किंवा तीन इक्वेशन पाहिजेत. मग या ठिकाणी दोन इक्वेशन दिलेले आहेत. मग एका समीकरणाची एक रेष, इक्वेशन म्हणजे समीकरण, हा एक जे काही, अ, समीकरण आहे त्याची एक रेष असते आणि दुसरा समीकरण असेल तर त्याची दुसरी रेष, असे दोन रेषेचा आलेख आपल्याला बघायचा आहे. मग दोन रेषेचा आलेखासाठी आपल्याला काहीतरी निर्देशक बिंदू पाहिजे. मग ते निर्देशक बिंदू काढण्यासाठी प्रत्येकाची व्हॅल्यू काही ना काही घ्यावं लागत असतं. मग ते व्हॅल्यू घ्यायचं आहे. हे एक्स आहे ना, हे एक्स ची व्हॅल्यू तुमच्या मनावरती काही घ्या, पण हे आलेख पेजवरती बसण्यापुरती घ्यायला पाहिजे, नाहीतर तुम्ही कितीही जर मनाने घ्या म्हटलं तर किती जर घेतलात तर ह्या पेजवरती बसून काही आहे का, काही नाही. शक्यतो सहाच्या आसपास असायला पाहिजे, पाच सहाच्या आसपास, जास्त व्हायला नाही पाहिजे. मग ते कसं आहे का नाही तुम्हाला सगळं सांगणार आहे. त्यापूर्वी या ठिकाणी एक्स ची व्हॅल्यू काय तुमच्या मनामध्ये वाटेल ते घ्या, पण पाच सहाच्या आसपास यावी याची घ्या. मग ते घेण्यासाठी काय करायचं, जे काही इक्वेशन आहे त्या इक्वेशनला अगोदर लिहून घेऊ आपण. या इक्वेशनला ऍज it is लिहून घेऊ, एक्स अधिक वाय बरोबर किती, सहा. पण आपल्याला एक्स ची व्हॅल्यू आपल्याला घेता येते, संख्या एक्स ची आपल्या मनावरती कितीही घ्या, काही अडचण नाही, पण वाय ची व्हॅल्यू घेता येणार नाही. म्हणजे वाय ला ह्या पट्ट्याला ह्या गबरूला इथंच ठेवा, त्याला हालचाल करायचं नाही, कारण हालचाल केली की भांड भांडणं करतोय, म्हणून याला काय करायचं, इथंच ठेवा. वाय ला इथं ठे-, ठेवलं, सहाला पण इथंच ठेवा आणि एक्स ला इक्वल टू च्या पुढे बरोबरच्या पुढे पाठवून द्या. मग इथं जर अधिक असेल तर इकडे गेल्यावर काय झालं रे, ऋण, काय झाला एक्स. मग हे वाय ची व्हॅल्यू आली की नाही, वाय चा एक समीकरण तयार झाला. मग तसाच समीकरण या समीकरण पासून वाय चे समीकरण तयार करा. मग ते तयार करण्यासाठी एक्स मायनस वाय बरोबर चार जो काही आहे तो ऍज it is घेतलेला आहे. याला काय करायचं आहे आता, वाय ची संख्या काढायची आहे. मग वाय ची संख्या काढण्यासाठी काय घ्यावं लागेल आपल्याला, मायनस वाय ला ऍज it is ठेवा, या चार ला ऍज it is ठेवा आणि एक्स आहे इकडं आहे अधिक आणि इकडे गेल्यावर काय झालं ऋण.
मग ऋण झाला काय एक्स. ओके, मग आता काय करायचं आहे याला, इथं मायनस चांगलं दिसतो का, ऋण चांगलं दिसतो का? दिसायला चांगलं दिसत नाही, म्हणून याला काय करायचं, सगळ्या समीकरणांना ये जे काही मायनस साईन आहे त्या साईन सगळ्यांना गुणाकार करून टाका आणि जेव्हा गुणाकार करता त्यावेळेस सगळ्या संख्येचे चिन्ह बदलतात, एवढं लक्षामध्ये ठेवा. मग याला काय करायचं, सगळ्यांना गुणून टाका मायनसने, मग मायनसने गुणून टाकला, मायनस मायनस प्लस होऊन जातो, म्हणून झाला वाय. इथं प्लस आहे, इथं झाला काय मायनस चार, आणि इथं मायनस आहे, इथं दिसल्यावर काय झाला हा प्लस. ओके, पण दिसायला चांगलं दिसतोय का? दिसत नाही. मग थोडंसं अरेंज करून घ्या, असंही ठेवलं तर काही प्रॉब्लेम नाही. ओके, मग याला थोडं चांगलं घ्या, वाय बरोबर या ठिकाणी एक्स ला पुढे घ्या आणि चार ला मागे टाकून द्या, संपला विषय. म्हणजे इथं पण वायचं समीकरण आलं आणि इथं पण वायचं समीकरण आलेलं आहे. एक्स ची व्हॅल्यू काय घ्या तुमच्या मनावरती, आपण घेऊ दोन, तीन आणि चार, किती घेतलं तरी चालते, काय अडचण नाही. ओके, जिथं जिथं एक्स दिसतं या समीकरणामध्ये त्या त्या ठिकाणी हे व्हॅल्यू पुट करत चला, म्हणजे वाय ची व्हॅल्यू येत असते. मग काय करायचं रे, वाय बरोबर सहा ला ॲज it is ठेवा, एक्स आहे हे मायनसला मायनस ठेवा आणि एक्सच्या ठिकाणी दोन फूट करा. दोन फूट केलं तर व्हॅल्यू किती झाली, सहा मायनस दोन म्हणजे किती झाले, सहा मायनस दोन म्हणजे किती, किती झाले, सहा मधून दोन गेल्यावर किती राहिले चार, इथं आला किती चार, किती आला चार. मग हे चार म्हटलं तर दोन एक्स चा निर्देशक आणि चार आला, दोन कॉमा चार संख्या आलेली आहे. तसंच आता या ठिकाणी वाय बरोबर सहाला ॲज it is ठेवा, हा सहाला ॲज it is ठेवा, मायनसला मायनस ठेवा आणि एक्सच्या ठिकाणी तीन ठेवा, म्हणजे आलेले उत्तर किती आला तुमचा तीन. मग हे तीन आलेले आहे या ठिकाणी, मग याचे निर्देशक काय झाले तीन कॉमा तीन. ओके, त्यानंतर वाय बरोबर सहाला ॲज it is ठेवा, या मायनसला मायनस ठेवलं आणि या ठिकाणी चार आहे, म्हणून सहा मधून चार गेले, राहिले किती दोन, इथं आलेलं आहे दोन, मग आलं तुमचं संख्या किती चार कॉमा दोन. ओके, हे अशा प्रकारे आलं का नाही, काही डाऊट आहे का? आपल्याला टेबल तयार झाला ना आपला, काही डाऊट आहे का मध्ये? काही डाऊट नसायला पाहिजे. आणि जरी जर डाऊट असेल तुम्हाला तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता, आणि चॅनलवरती जर नवीन असेल तर थोडंसं मनातून सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून सगळे व्हिडिओ तुम्हाला भेटतील. ओके, एवढं तर करू शकता ना तुम्ही, हातातले खेळ आहे का, पैसे देत नाही काही नाही आपण. ओके, करून टाका मग, ठोकून टाका एक सबस्क्रायबर, काय होत आहे. आता वाय ची व्हॅल्यू आपल्याला काढायची आहे, यामध्ये एक्सची व्हॅल्यू तुमच्या मनावरती काही घ्या, काही घ्या तुमच्या मनावरती, मग काय क-, क-, घ्यायचे ते घ्या, पण थोडेसे हे जे व्हॅल्यू घेताय ना हे थोडेसे सेम असू नये तसे घ्या, काही फरक पडत नाही. मग काय घेणार तुम्ही व्हॅल्यू, एक्सची व्हॅल्यू काय घ्यायची बघा, आता इथे एक्सची व्हॅल्यू घ्या, बरं आपण घेऊ चार, चार मधून चार गेले झिरो झाले म्हणजे चार घेऊ, त्याच्यानंतर, अ, सहा घेऊ, चार सहा आणि, अ, नाही असे घेऊ आपण तीन चार पाच घेऊ, तीन चार आणि पाच. तुमच्या मनावरती किती घ्या, काही अडचण होणार आहे का? काही अडचण होणार नाही. एक्सची व्हॅल्यू घ्या, काही हरक-, हरकत नाही. मग ज्या ज्या ठिकाणी एक्स दिसतोय त्या त्या ठिकाणी या एक्सची व्हॅल्यू पुट करून टाका. वाय बरोबर एक्सची व्हॅल्यू तीन पुट करा, तीन पुटलं, त्यानंतर मायनसला मायनस घ्या आणि या ठिकाणी चारला चार लिहा. मग इथं संख्या किती येते रे आता? तीन मधून चार जातात का? जात नाहीत. पण चार मधून तीन जातात, मग चार मधून तीन काढा, एक राहिला. पण ज्या वेळेस चिन्ह भिन्न असतात त्यावेळेस त्यामध्ये होत असते वजाबाकी, आणि वजाबाकी होत असताना जी काही मोठी संख्या आहे त्या संख्येचं चिन्ह हे उत्तराला दिलं जात असतं. मग यामध्ये कोण आहे रे मोठी संख्या? चार. मग चारचं चिन्ह मायनस एक, मला काय मायनस एक. म्हणून एक्स चे जे काही निर्देशक आहे ते किती आहे आपला? तीन, आणि वाय चे किती? मायनस एक. आला का नाही? ओके. मग त्यानंतर वाय बरोबर चार ला चार लिहा, म्हणजे एक्सच्या ठिकाणी चार लिहा. चार मायनस चार बरोबर किती? चार मधून चार गेले, अहं, झिरो. किती आला? झिरो. मग इथं काय जा-, किती आला? चार कॉमा झिरो. ओके. त्यानंतर पाच घ्या, वाय बरोबर आता घ्या, अं, एक्सची व्हॅल्यू इथे जी एक्स आहे ना, या एक्सच्या ठिकाणी लिहा पाच. ओके. आणि त्यानंतर मायनस चार, मग पाच मधून मायनस चार गेले, राहिले किती? एक. हा एक. आणि याचे निर्देशक किती आले? पाच कॉमा एक असे आलेले आहेत. आता आपल्याला काढायचा आलेख. मग आलेख कसं काढता येत असतो, सोपा आहे, काही अडचण नाही, भ्यायची गरज नाही. हे जे निर्देशक दिसतात ना, हे, हे काय करायचे तुम्हाला फक्त आणि फक्त पुट आउट करायचे आहेत. मग बघा एक्सची व्हॅल्यू किती? दोन. मग एक्सची व्हॅल्यू इथे किती आहे? दोन. मग दोन, दोन असताना वायची व्हॅल्यू किती आहे? वायची व्हॅल्यू बघा, हे वाय आहे आणि हे, अ, अ, सॉरी इथं पण वाय आहे, वाय डॅश. हा, हे वाय, हे जे काही उभी ऍक्सिस दिसते तो कोणती आहे? वाय. आणि जी काही आडवी दिसते ती एक्स आहे. आणि जे काही, अ, या साईडने जात असते ते पॉझिटिव्ह असते आणि या साईडने जात असते ते निगेटिव्ह असते. जे वर असते ते पॉझिटिव्ह आणि जे खाली असते ते निगेटिव्ह. सहसा आपल्याला काय वाटतं माहितीये का, अ, हे कसं ओळखायचं निगेटिव्ह कुठं आणि पॉझिटिव्ह कुठं? जेव्हा आपण वर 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 चढत असतो तेव्हा पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह, ओके. आणि त्यावेळेस आणि तुम्ही सरळ पुढे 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 जाता त्यावेळेस काय झालं? पॉझिटिव्ह. आणि जसं मागे आता रिव्हर्स गिअर पडला तेव्हा निगेटिव्ह, आणि जसं खाली येतात तसं निगेटिव्ह. ओके, म्हणजे मागे आले की निगेटिव्ह, खाली आले की निगेटिव्ह, वर गेले की पॉझिटिव्ह, समोर गेले की पॉझिटिव्ह. एवढं लक्षामध्ये ठेवा. आणि हे काय सेंटर पॉईंट झिरो असतो. मग आता एक्सची व्हॅल्यू टू आणि वायची व्हॅल्यू फोर आहे. मग बघा फोर कुठं आहे? इथं आहे. आणि टू कुठं आहे? इथं. मग तुमच्या आलेख पेज वरती, आलेख पेज वरती काय आहे, असे रेषा मारलेले आहेत. मग एक रेष जर डार्क रेषा त्या ठिकाणी एक टाका, मग दुसरी थोडीशी फेंट आहे ती सोडा आणि त्यानंतर दुसरी मारा. ओके, एवढं तर येतं ना, आपण दहावीला आहेत का, काही अडचण नाही. मग बघा आता इथे चारचा बिंदू बघा कुठं आहे, जवळपास इथं, हा, आणि इथं टू, टू ची रेष घ्या अशी सरळ, टू ची आणि चारची घ्या अशी, हा, या ठिकाणी आलेला आहे एक पॉईंट आला, हा हा एक पॉईंट आलाय. त्यानंतर इथं तीन कॉमा तीन, एक्स ऍक्सिस वरती तीन कुठं आहे बघा, एक्स ऍक्सिस वरती तीन आणि वाय ऍक्सिस वरती तीन, याच्यावरून गेला सरळ इथपर्यंत घ्या आणि इथून घ्या इथपर्यंत, ठीक आहे, म्हणजे इथं आलेलं आहे हा तीन. ओके, तीनची व्हॅल्यू असं आलं का नाही, चार आणि तीन. मग या ठिकाणी चार आणि दोन आलेला होता. अशा प्रकारे घ्या. त्यानंतर चार एक्स ऍक्सिस वरती चार घ्या आणि वाय ऍक्सिस वरती दोन. ओके, मग एक्स ऍक्सिस वरती घ्या चार, एक्स ऍक्सिस वरती किती चार आणि दोन. ओके, मग बघा आता इथं चार आणि दोन सेम पॉईंट आलेले आहे. म्हणजे बघा या ठिकाणी चार आणि दोन आलेले आहे, सेम आहे, आणि इथं पण काय सेम. शक्यतो असं यायचं नाही, पण आपण मनाने घेतले काही हरकत नाही, आला तरी काही हरकत आहे का, काही नाही. आणि इथून मारून घ्यायचे रेष, आपल्याला इथून रेष मारून घेत असताना असं घ्यायचे, इथून सरळ सरळ रेष घ्यायची. हा, आता सरळ रेष घेऊ. मग यामध्ये कसं घेणार तुम्ही सरळ रेष, तुमच्या मनावरती किती घ्या काही अडचण नाही. असं सरळ रेष मारून घ्यायच्यावरून असं हे दोन्ही काय छेदायला पाहिजे अशा प्रकारे, अशा प्रकारे छेदून घ्या. मग त्यावेळेस तुम्हाला काय होऊन भेटून जाईल, यांचे निर्देशक भेटून जाईल ना. सरळ सरळ यायला पाहिजे. हा असं. हा आता हे आला तुमचा. ओके, हे सरळ रेष आलेली आहे. मग या रेषेचा इक्वेशन लिहून घ्यायचं काय आहे, एक्स कॉमा वाय बरोबर किती, नाही नाही एक्स प्लस वाय. हा एक्स प्लस वाय बरोबर किती आहे रे, किती आहे सहा. हे एक झाला. मग तसाच आता हे घ्यायचं आहे, एक तर रेष आलेली आहे आपली, मग दुसरी रेष घ्या. एक्स ची व्हॅल्यू बघा तीन आहे, एक्स ची व्हॅल्यू तीन आणि वाय ची मायनस एक. मग तीन कुठं आहे इथं आणि मायनस एक कुठं आहे इथं आहे. म्हणजे तीन असे घ्या, मायनस एक कुठं आहे इथं आहे. ओके, हे एक पॉईंट झालेला आहे. त्यानंतर या ठिकाणी चार आणि झिरो, चार आणि झिरो म्हटलं तर चार बघा एक्स ऍक्सिस वरती चार, एक्स ऍक्सिस वरती चार इथं आहे आणि झिरो म्हटलं तर हे वाय ऍक्सिस वरती झिरो आणि चार इथं आलेला आहे. त्यानंतर पाच आणि एक, आता पाच एक्स ऍक्सिस वरती पाच आहे आणि एक कोणावरती आहे रे, एक वाय ऍक्सिस वरती. मग एक बघा कुठं आहे, इथं आहे आणि पाच इथं आहे, बरोबर. म्हणजे हे पाच जवळपास इथं येऊन जाईल, म्हणजे ह्या लाईन वरती येऊन जाईल. ओके, असा. मग इथं पाच आणि एक आलेलं आहे. थोडंसं इकडे तिकडे होऊ शकतंय, आपण अंदाजे घेतोय तर ग्राफ पेपरवरती ॲक्युरेट आहे ना, आपल्या ग्राफ पेपर नसल्यामुळे आणि हे दिसणार पण नाही, तशा प्रकारे आपण घेणार आहोत. तर काही चिंता करायची नाही, आपलं उत्तर येणारच आहे, काही असं गडबडून जायचं नाही. तर आता याला काय करायचं आहे, लाईन मारून घ्यायचंय. आता हे लाईन मारून घेत असताना हे सगळे निर्देशक आहे समोर एका लाईन मध्ये यायला पाहिजे. हा, तर एका लाईन मध्ये यायचे तर कशा मारणार तुम्ही लाईन, असं लाईन मारून घ्यायचं, सरळ सरळ एका लाईन मध्ये यायला पाहिजे. हा, थोडंसं तिरपट जात आहे तर तिरपट न जाऊ देता एका लाईन मध्ये घ्या, म्हणजे काय आपला आन्सर हे बरोबर येऊन जाईल. हा ओके, मग ज्या ठिकाणी पॉइंट छेदतोय त्या ठिकाणचे निर्देशक घ्यायचे आहेत. मग इथले निर्देशक कसं घ्यायचं रे, या ठिकाणी काय होता तीन कॉमा मायनस एक, हा आणि या ठिकाणी किती होता चार कॉमा झिरो, आणि या ठिकाणचं किती होता रे, या ठिकाणचं पाच कॉमा एक आणि तसेच हा पाच कॉमा एक आहे, हे पाच कॉमा एक आलेलं आहे. आणि त्यानंतर या ठिकाणचं किती आहे रे चार कॉमा दोन, हा चार कॉमा दोन आणि इथे किती आहे तीन कॉमा तीन.
तीन कॉमा तीन असे आलेले आहेत. आणि ह्या लाईनला नाव द्यायचं आहे दुसरा equation x minus y, x minus y बरोबर चार. हे तुमचा लाईनचा इक्वेशन झाला. पण लाईन छेदते कुठं रे तिथलं घेऊ आपण, बरोबर बघू याच्यामध्ये बरोबर आले का. जर बरोबर आलं असेल तर आपलं उत्तर कसं आहे, एकदम व्यवस्थित आहे. तर बघून घेऊयात आपलं जे काही छेदलेली हे आहे ते बरोबर आहे का बघू. पाच कामा एक, हा तर आपलं जे काही छेदतंय ना ते बरोबर आहे, पाच कामा एक. तर आलेलं उत्तर काय बरोबर आहे, आपण इथंच छेदलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी प्रमाणमध्ये लिहायचं आहे दोन्ही अक्षावर. आता दोन्ही अक्षावर म्हणजेच काय, हे एक अक्ष आहे आणि हे एक अक्ष, हे दोन्ही अक्ष अक्षावर एक सेंटी बरोबर एक एक, एक सेंटीमीटर बरोबर एक एकक. आता एक सेंटीमीटर म्हणजेच काय, झिरो पासून एक पर्यंत एक सेंटीमीटर होत असतो आणि त्याबरोबर एक एकक म्हणजेच काय, एक दोन तीन चार घेतलं ना, याच्यामध्ये दुसरं काही डिफरन्स सोडलाय का, एकचाच डिफरन्स आहे. एक झाले की दोन आहे, दोन झाले की तीन, म्हणजे दोघांमध्ये किती डिफरन्स आहे, एक. जर डिफरन्स दोन असेल तर या ठिकाणी दोन एकक लिहावं लागेल. ओके, प्रमाणमध्ये लिहायचं आहे अक्षा दोन्ही अक्षावर एक सेंटी बरोबर एक सेंटीमीटर बरोबर एक एकक, एवढं लक्षामध्ये ठेवा. आणि या उत्तरामध्ये लिहायचे आपल्याला, उत्तर लिहित असताना लिहायचंय दिलेल्या सामायिक समीकरणाची उकल, दिलेल्या इथं लिहू हा, दिलेल्या दिलेल्या एक सामायिक एक सामायिक एक सामायिक सामायिक समीकरणाची उकल समीकरणाची उकल. आता उकल म्हणजे जिथं छेदले तिथं किती आहे रे, पाच कॉमा एक, म्हणून लिहायचं एक्स कॉमा वाय बरोबर पाच कॉमा एक. आता नेक्स्ट आपण लगेच बघणार आहोत, यामध्येच बघणार आहोत, तर कुठं जायचं नाही, इथंच राहा, आपण नेक्स्ट लगेच बघू. चला आता लगेच बघायचं आपल्याला दुसरा क्वेश्चन. मग दुसरा क्वेश्चन मध्ये बघा थोडंसं चेंज आहे. पण आता जे काही दुसरा क्वेश्चन आहे ना ते मी तुमच्यासाठी होमवर्क म्हणून सोडलाय. जे काही तिसरा क्वेश्चन आहे ते बघा. आता जे काही सराव संच आहे त्यामधला तिसरा आहे. मग तिसऱ्यातलं बघा थोडंसं या इक्वेशन मध्ये थोडीशी गडबड आहे म्हणून हे घेतलेलं आहे. मग या ठिकाणी बघायचं आहे एक्स प्लस वाय बरोबर झिरो आहे. मग आपल्याला काय काढायचे, एक्स आणि वाय ची व्हॅल्यू काढायची आहे. मग एक्स ची तुमच्या मनावरती काही घ्या, कारण तुमच्या मनावरती चालणार आहे, आणि वाय ची व्हॅल्यू असं घ्यायचं का नाही ते गबरू आहे. हा आता बघायचं आहे जे इक्वेशन आहे ते ऍज it is घेऊन घ्या. एक्स प्लस वाय बरोबर किती झिरो, आणि इथं वाय ची व्हॅल्यू आपल्याला काढायचं म्हणून वाय ला इथंच ठेवा, हलवायचं नाही. मग राहिलं काय झिरो, आणि हे एक्स ला इकडे पाठवल्यावर काय झाला मायनस एक्स झाला. हा इक्वेशन आलेला आहे. मग एक्स ची व्हॅल्यू तुमच्या मनावरती काही ठेवा, काही चालते चालतो का नाही रे. मग घ्या दोन तीन चार घेऊन टाकू. ओके, याची व्हॅल्यू काढायची आपल्याला, एक्स ची व्हॅल्यू काढायची आहे. मग एक्स ची व्हॅल्यू काढत असताना काय करायचं रे, वाय ची व्हॅल्यू काढायची आहे. हा वाय बरोबर एक्स ची व्हॅल्यू तुमच्या मनावरती काही जरी घेतलं तर हे वाय ची व्हॅल्यू कशा प्रकारे येईल बघा. काय नाही, थोडंसं चेंज होणार आहे, थोडंसं चेंज होणार आहे. मग बघा काय होईल चेंज. आता आपल्याला एक्स प्लस वाय बरोबर झिरो, तर बघा आपल्याला घ्यायचं आहे काय, एक्स आणि वाय ची व्हॅल्यू काढायची आहे. मग एक्स ची व्हॅल्यू तुमच्या मनावरती घ्या. मग आता ज्या ठिकाणी एक्स आहे त्या ठिकाणी व्हॅल्यू पुट करा. मग वाय बरोबर झिरोला काही किंमत असते का? काहीच किंमत नाही, मायनस एक्स. मग सोपी ट्रिक आहे, ज्या ठिकाणी हे घेतलं ना तीच व्हॅल्यू येणार आहे ना. मग काहीच नाही, फक्त काय करायचं, मायनस करून टाका. मायनस दोन, मायनस तीन आणि मायनस चार. इथे एक्स ची व्हॅल्यू बघा, दोन लिहिलात तर काय आलं मायनस दोन, तीन लिहिलात मायनस तीन, चार लिहिलात मायनस चार. मग सोपं आहे ना. मग एक्स आणि वाय चे निर्देशक काय आले, दोन कॉमा मायनस दोन, तीन कॉमा मायनस तीन आणि या ठिकाणी आले चार कॉमा मायनस चार. ओके, समजलं, सोपं आहे. आता यामध्ये थोडीशी गडबड आहे आणि ती गडबड म्हणजे काय बघा, या ठिकाणी इक्वेशन लिहून घ्या, टू एक्स मायनस वाय बरोबर नऊ. हा, मग आता ह्याला काय करायचं, वाय ला इथंच ठेवा, बाकीच्या जाऊ द्या तिकडं. वाय बरोबर मायनस वाय बरोबर नऊ. आता हे अधिक आहे, इकडे गेल्यावर त्याचा ऋण झाला दोन एक्स. ओके, पण हे चांगलं दिसतंय का रे या ठिकाणी मायनस चांगलं दिसतंय का नाही? मग मायनस नाही, सगळ्याला गुणाकार करून टाका. वाय बरोबर मायनस नऊ अधिक दोन एक्स, पण हे चांगलं दिसतंय का नाही, म्हणून इथे घे वाय बरोबर दोन एक्स मायनस नऊ. ओके, मग अशा आता इथं घ्यायचंय, तुमच्या मनावरती किती व्हॅल्यू घ्या, पण नऊ पेक्षा थोडीशी छोटी असलेली कधीही चांगली. मग या ठिकाणी एक जर घेतला तरी चालेल का? चालतंय, काही अडचण नाही. मग आपण घेऊ किती, दोन घेऊ, तीन घेऊ आणि चार घेऊ. ओके, मग बघा ज्या ज्या ठिकाणी एक्स आहे त्या त्या ठिकाणी व्हॅल्यू पुट करत चला. मग आता इथं दोन आहे म्हणजे एक्स ची व्हॅल्यू दोन पुट करा. वाय बरोबर दोन गुणिले दोन बरोबर दोन गुणिले दोन मायनस नऊ बरोबर, आता हे दोन गुणिले दोन किती रे, चार, दोन गुणिले दोन चार मायनस नऊ, मग आला किती उत्तर, मायनस पाच. चार मधून मायनस नऊ गेले, किती राहिले, किती राहिले, हा पाच. ओके, त्यानंतर नेक्स्ट घ्या. आता इथं आलं तुमचं किती, पाच, म्हणून इथं दोन कॉमा मायनस पाच आलेला आहे. मग आता वाय बरोबर दोन गुणिले तीन आहे, एक्स ची व्हॅल्यू तीन ठेवा, या ठिकाणी एक्स ची व्हॅल्यू तीन ठेवलं, मायनस नऊ बरोबर आता किती येतो बघा, तीन गुणिले दोन किती, तीनचं पडा येतो ना, हा हा किती, सहा मायनस नऊ बरोबर. आता सहा मधून नऊ जातात का, जात नाहीत, पण नऊ मधून सहा जातात, मग नऊ मधून सहा गेले तीन राहिले, पण तीन कोणते राहिले रे, अधिक का ऋण, ऋण का बरं, मोठ्या संख्येचं चिन्ह देत असतो म्हणून मोठी संख्या आलेली आहे. ओके, मग त्यानंतर आता चार आहे, हम्म वाय बरोबर एक्सच्या ठिकाणी काय लिहा, चार लिहा, मायनस नऊ ॲज it is लिहा. आता या ठिकाणी चार गुणिले दोन आठ झाले, मायनस नऊ बरोबर मायनस एक. बा कसं करावं सर, सगळे तर मायनस मध्ये आले. काय चिंता करायची नाही बेटा, आपण असल्यावर काय टेन्शन चिंता करायची नाही, काहीच नाही. बघा आता इथं आलेले मायनस एक, हे मायनस एक आहे, चार कॉमा मायनस एक असे उत्तर आपले निर्देशक आलेले आहेत. काय करायचं नाही, हे जे व्हॅल्यू आहे ते पुट करा. बघा काय पुट येईल, या ठिकाणी एक्स डॅश एक्स डॅश आहे. दोनची व्हॅल्यू एक्स ऍक्सिस वरती दोन, एक्स ऍक्सिस वरती दोन आणि वाय ऍक्सिस वरती मायनस, पण मायनस कोणता आहे? वाय. मग खाली का वर? खाली. वर जायची गरज आहे का रे? नाही. मग खाली या. मग या ठिकाणी दोन, इथं दोन, म्हणजे या ठिकाणी असा एक पॉइंट घेऊन जावा. मग या पॉइंटला नाव द्यायचं, आपण नंतर रेष मारून घेऊ. हा, त्यानंतर तीन मायनस तीन. आता तीन बघा कुठे आहे, तीन या ठिकाणी आहे. अशा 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 प्रकारे तीन येतो. हे तीन इथं आलेलं आहे. ओके, येतो का रे? हा येतो. हा तीन कॉमा तीन झाला. मग आता आपले आहे तीन कॉमा मायनस तीन आलेला आहे आणि या ठिकाणी दोन कॉमा मायनस दोन हा निर्देशक आलेला आहे. त्यानंतर चौथं बघा चार कॉमा चार. मग चार कॉमा चार बघा बरं कुठं आहे, इथं आहे का नाही? थोडस इथे. ओके, इथं काय झालं, चार कॉमा मायनस चार. याची लाईन मारून घेता येते का आपल्याला? हो, आरामात घेता येते. आरामात घेता येते का नाही? घ्या बरं, आरामात घ्या बरं, लाईन मारून लाईन मारून घ्या असं. ओके, या ठिकाणी असं थोडंसं येईल. ही झाला तुमची लाईन. ओके, मग ही लाईन झाली. मग ही लाईन कोणत्या याची आहे, कुठल्या समीकरणाची आहे? मग समीकरण लिहून टाका. एक्स कॉमा एक्स अधिक वाय बरोबर किती, एक्स अधिक वाय बरोबर किती, झिरो झिरो. मग त्यानंतर आता याची लाईन काढून घ्यायची आहे. मग कसं काढणार? आता एक्स ऍक्सिस वरती दोन, एक्स ऍक्सिस वरती दोन आणि वाय ऍक्सिस वरती मायनस पाच. बाबो, आता बघा मायनस पाच आहे. आता या ठिकाणी दोन, असं दोन आहे, मग नंतर मायनस पाच आहे, या ठिकाणी आलेला आहे मायनस पाच. इथं असं पॉइंट करून घ्या. मग त्यानंतर तीन मायनस तीन, बाबो हे अवघड आहे. हा बघा तीन कुठं आहे या ठिकाणी, म्हणजे पॉइंट इथंच आलेला आहे, सेम पॉइंट आलेला आहे तीन मायनस तीन. ओके, चला मग त्यानंतर थोडंसे पॉइंट थोडं इकडे गेल्यासारखं वाटायला मला, बघू आपण. त्यानंतर चार कॉमा मायनस एक. आता बघा चार कॉमा मायनस एक म्हणजेच काय, या ठिकाणी येईल का रे? हा, या ठिकाणी येईल का? हो, या ठिकाणी येतो. याला द्यायचंय नाव, काय द्यायचंय, चार मायनस एक. आणि या ठिकाणी काय एक, म्हणजे किती रे, एक दोन आहे ना, दोन कुठे येईल, या ठिकाणी येईल, थोडस थोडस इथे येईल. या ठिकाणी दोन कॉमा मायनस पाच असे दोन निर्देशक आले. आता लाईन मारून घ्यायचे आहे. मग लाईन मारून घ्या. कसं लाईन मारून घेणार आहे बघा बरं. हे सगळे पॉईंट एकमेकांना छेदले पाहिजे आणि ग्राफ पेपरवरती घेतलात ना बरोबर छेदते, काही चिंता करायची गरज नाही, आरामात छेदतो. ओके, किती घ्या तुमच्या घरापर्यंत कितीही जाऊ द्या, काही अडचण आहे का? काही अडचण नाही. अशा प्रकारे आपला काय झाला, पॉइंट हा छेदलेला आहे. तर आपण उत्तर बरोबर आहेत का बघू. तर उत्तर आलेलं आहे आपला, काय आलेलं आहे, तीन कॉमा तीन हा पॉइंट आलेला आहे. पण छेदते कुठे नाही लाईन, लाईन कुठे छेदते बघा बरं.
कुठे छेदते? या ठिकाणी. मग या ठिकाणचे पॉइंट काय? तीन मायनस तीन, उत्तर आलेलं आहे तीन मायनस तीन. म्हणून आपण या ठिकाणी उकल, एक सामायिक समीकरणाचे उकल आलेखाने सोडा म्हटलंय ना, आपण काय करायचं, एक सामायिक या ठिकाणी उत्तरामध्ये लिहायचं आहे. हा एक गोष्ट राहिली, प्रमाण ज्यावेळेस लिहिताना दोन्ही अक्षावरती एक सेंटीमीटर बरोबर एक एकक एवढं लक्षामध्ये ठेवायचं. हा एक काय दोन्ही अक्षावर, अक्षय म्हणजे काय मुलगा नाही, अक्ष म्हणजे हे अक्ष एक्स आणि वाय. हा ह्या अक्षावरती एक सेंटीमीटर बरोबर म्हणजे इथून एवढा जो काही फरक आहे त्या एक सेंटीमीटर बरोबर किती एक एकक आहे. मग काय लिहायचंय, एक सामायिक समीकरणाची उकले इथे लिहायचंय, एक सामायिक एक सामायिक एक सामायिक समीकरणाची उकले समीकरणाची उकल उकल किती आहे, जे पॉइंट छत्ते ना ते लिहायचं आहे. आणि हे इम्पॉर्टंट आहे भाऊ, हे I am P आहे, I am P exam मध्ये येणार आहे, हा लक्षात ठेव. उकल किती तीन मायनस तीन म्हणजेच किती एक्स कॉमा वाय. ओके लक्षात ठेवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. कुठं जायचं नाही. आणि जे काही तुमचे आवडते मित्र मैत्रिणी वगैरे आहेत ना, त्यांना जमत नाही त्यांना पाठवून द्या. तुम्हाला समजलं की त्यांना समजतंय, काही टेन्शन नाही. तर खरंच मनापासून धन्यवाद मानतो आणि आज व्हिडिओला मी इथं संपवणार आहे. आणि जे काही अजून नेक्स्ट व्हिडिओ आहेत ते मी लगेच यूट्यूबला अपलोड केलेलं आहे, ते तुम्ही जाऊन बघू शकता. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you, take care, bye bye, all the best.